राजकीय वारसा असलेलं ताड कुटुंब आम्ही ताड सरांच्या पासून पाहिलेलं आहे. ताडसर तर आमचे हे गुरुवर्य होते. त्यांनी जत तालुक्यामध्ये एक ताडसर म्हटल्यानंतर एक आवाज, बुलंद आवाज अशा प्रकारचं नेतृत्व होतं त्यांचं. त्याचबरोबर त्यांचे चिरंजीव विजय ताड हे देखील जत नगरीचे नगरसेवक म्हणूनही त्यांनी काम केलेलं आहे. अशा प्रकारचं एक राजकीय वारसा, राजकीय एक विचारधारा असलेलं कुटुंब त्यांच्यामध्ये आज विक्रम ताड यांना जत नगर परिषदेतून नगरसेवकाची संधी लोकांनी दिलेली आहे. चांगल्या मताधिक्यानं त्यांचा विजय घडवून आणलेला आहे. त्यांच्या एकंदरीत विचारातून असं दिसून येतं की जी मला संधी आयुष्यामध्ये मिळालेली आहे या संधीचं मी सोनं करणार, लोकांची जास्तीत जास्त सेवा, वार्डचं जास्तीत जास्त विकास आणि वार्डबरोबरच जत शहराचा विकास कशा पद्धतीनं होऊ शकेल असा एक विचार त्यांच्या मनामध्ये आहे. ते कृतीमध्ये कृतीमध्ये येणाऱ्या पाच वर्षामध्ये निश्चितपणे होऊ शकेल असा विश्वास एकंदरीत आम्ही त्यांच्या सहवासामध्ये असल्यामुळं वाटतंय. त्यांच्या त्यांचं नेतृत्व करणारे जत तालुक्याचे एक बुलंद आवाज, अभ्यासू नेतृत्व माननीय आमदार गोपीचंद पडळकर हे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. जत शहराचे नगराध्यक्ष झालेले नुकतेच डॉक्टर रवींद्र आरळी हेही त्यांच्या पाठीशी निश्चितपणे उभे आहेत. अशा प्रकारचं एक चांगलं वातावरण जत शहरामध्ये, जत तालुक्यामध्ये आहे. तर इथून पुढच्या भविष्यामध्ये लोकांचा विकास, जतचा विकास हेच ध्येय ठेवून पुढे ठेवून निश्चितपणे वाटचाल त्यांच्या हातून घडेल अशा प्रकारचा एक विश्वास या निमित्तानं वाटतोय. धन्यवाद.